आता Anna hajare ऐकलं आहे की Bjp मध्ये जाणार आहे, नक्की खरं आहे का? हे सगळं बघून असं वाटतं तर वोटच करायला जायला नाही पाहिजे. आणि कोणताच का तर ईडीच्या वगैरे सगळ्या लफडी होत आहेत. हे जेव्हा इलेक्शन फॉर्म भरायला जातात तेव्हा काय ह्या गोष्टी होत नाही? माझ्यासारखा सामान्य माणसाला पडलेला एक प्रश्न आहे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. कालची बातमी तुम्ही पाहिली असेलच. आता काय चर्चा चालू आहे राजकीय राजकारणी वातावरणात की मनसे शिव मनसे हा पक्ष हा शिवसेनेमध्ये विलीन होणार आहे, असं तुम्ही ऐकलंच असेल. का ही गोष्ट खरी आहे? असं वाटतंय की Bjp चं नेमकं Bjp ला काय करायचं काय आहे? एक ठाकरे तोडला, एक ठाकरेंना जवळ घेतलं, नक्की या लोकांना करायचं तरी आहे काय? काही कळत नाही आहे. एकदम असं राजकारण पेटून ठेवलं आहे लोकांनी. ह्याच्या ह्याच्यामध्ये शिंदे गटाचं नेमकं काय होणार आहे? एवढे आमदार पळाले, एवढे आमदार सोडून गेले, खासदार सोडून गेले, आता नगरसेवकचं पण आता येईलच या इयर एंडपर्यंत, ते पण इलेक्शन लागेल. मग काय होणार, काय भविष्य काय शिंदे गटाच्या आमदार खासदारांचं भविष्य काय, शिंदे शिंदे गटांचं भविष्य काय, काय चालू आहे काहीच समजत नाही आहे. कोणत्या पातळीला लोक राजकारण नेऊन ठेवत आहे काही कळत नाही आहे. तुम्हाला काय वाटतं आहे की राज ठाकरे हा शिवसेना पक्ष मिळाला अध्यक्षपद तर काय होईल? काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. नक्की काय चाललं आहे काही कळत नाही आहे. या आपल्या विचाराच्या पलीकडे गोष्टी घडत आहेत. नेमकी नेमकं यांना करायचं तरी काय आहे? नक्की कोणाच्या बाजूने आहेत हे? नक्की यांना गोरगरिबांसाठी काहीतरी करायचं आहे की फक्त स्वतःची पोळी भाजून घ्यायचं आहे? काहीच करत नाही. असं हे राजकारण पहिला कधी पाहिलं नव्हतं. आणि तो पक्षफोडी वगैरे काय काय चाललं आहे? ईडी, केजरीवाल, आता Anna hajare ऐकलं आहे की Bjp मध्ये जाणार आहे, नक्की खरं आहे का? एवढे दिवस Anna hajare होते कुठे? आता एकदम अचानक इलेक्शन लागल्यानंतर एकदम अचानक आणि भयानकमध्ये आले. काय नेमकं राजकारण कुठे आहे काहीच कळत नाही आहे की नक्की या लोकांना काय सध्या करायचं आहे. हे सगळं बघून असं वाटतं तर वोटच करायला जायला नाही पाहिजे. आणि कोणाला वोट देणार काहीच सुचत नाही आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टी बघून की काय चाललं आहे नेमकं हे? तुम्हाला पण खूप या गोष्टी चीड येतच असेल, ते मी समजू शकतो. पण काय आपल्यासारखा सामान्य माणूस काय करू शकतो? जे मुख्यमंत्रींना समजा हे लोक जर अटक करू शकता तर तुमच्या आमच्या माणसांचं काय? आपण यांच्या व्यतिरिक्त समजा काय बोललो तर हे लोक आपल्याला कुठे जाऊन ठेवतील? कल्पना करूनच वाटतंय की काय करू शकतात आणि काय नाही. एखाद्या एखाद्या स्टेटच्या जर मुख्यमंत्र्याला जर समजा हे लोक अटक करत असेल, जे काही असेल भ्रष्ट वगैरे, तर मला हे कळत नाही. जर समजा हे लोक जर भ्रष्ट आहेत तर निवडणूक आयोग जेव्हा हे लोक इलेक्शनचा फॉर्म भरतात तर काय ह्यांचं सगळं बघितलं जात नाही आहे? ह्यांच्याकडे पैसा आहे, हा कुठून आला, का आला, हे आत्ताच का ईडीच्या वगैरे सगळ्या लफडी होत आहेत? हे जेव्हा इलेक्शन फॉर्म भरायला जातात तेव्हा काय ह्या गोष्टी होत नाही? माझ्यासारखा सामान्य माणसाला पडलेला एक प्रश्न आहे. काय चाललंय सध्या कळतच नाही आहे. एवढंच ह्या लोकांना आहे तर सगळ्या चौकशा केल्याशिवाय लोकं का त्या लोकांना फॉर्म भरू देतात? जर एवढंच आहे की भ्रष्ट लोकांना पकडायचं आहे, हे आहे, ते आहे, अमकं आहे, डमकं आहे, मग या लोकांना इलेक्शनचा फॉर्मच भरायला दिला नाही पाहिजे. प्रॉपर चौकशी केल्याशिवाय भ्रष्ट आहे का, काय आहे का, हे केल्याशिवाय लोकांना फॉर्मच भरायला दिला नाही पाहिजे. आता फक्त एकच आठवत आहे, एकच विचार येतो की ह्या राजकारणी लोकांनी कुठे नेऊन ठेवलं आहे माझा महाराष्ट्र. काय वाटतं तुम्हाला? नक्की कमेंट करून सांगा की हे जे करतायत, हे जे चाललं आहे ते बरोबर आहे, योग्य आहे की अयोग्य आहे? मला तर हे अयोग्य वाटतं. भ्रष्ट आहेत करा, पण एकाला नाही करा, सगळ्यांसाठी करा. जे काही सगळे भ्रष्ट लोक आहेत सगळ्यांसाठी, इथे कोणताही पक्ष नाही, म्हणूनच बिझनेसमॅन, सगळ्यांसाठी करा. पण एखाद्या जर पाठी लागलात तर ते चुकीचं आहे. मला तर अक्षरशः खूप चीड येते या लोकांची, खरंच. हे सगळे जे बघतोय ना, खूप चीड येते. पण आपण नॉर्मल माणूस म्हणून आता तरी जागा झाला पाहिजे आणि कोणत्या चांगल्या कॅन्डिडेटला आपण निवडून दिलं पाहिजे, जो आपल्यातला असेल, जो प्रत्येक गोष्टीमध्ये कोणाच्या घरी काही प्रॉब्लेम झाले तर धावणार असेल, अशा कॅन्डिडेटला द्या, ना की हे. आता बघा काय चाललंय. आता मनसे ऐकलंय, आपले राजसाहेब ठाकरे आता शिवसेनेच्या चिन्हावर त्यांचे नेते देणार आहे. म्हणजे हे झालंच ना, मनसे पक्ष कुठे, तो शिवसेनेचे जे कार्यकर्ते, त्याचे नेते सगळे ह्याच्यातून उभं राहणार आहे, शिवसेनेच्या चिन्हावर उभं राहणार आहे. नक्की काय, नक्की केंद्रीय सरकारला काय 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 बोलतो ते, केंद्राला नक्की काय करायचं काय, मोदी साहेबांना करायचं काय, शिवसेनेचं काय करायचं आहे, शिंदेचं काय, हा मला पडलेला प्रश्न आहे. बघा तुम्हाला काय वाटतं या गोष्टीमुळे, नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग, जय महाराष्ट्र.